रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठाच्या आठव्या अभंगाचा आपण अभ्यास करतो. काल भाग एक पाहिला, आज भाग दुसरा आणि शेवटचा. हे दोन भागामध्ये त्याचं कारण ते सहा ओव्यांची अभंग आहे. एकाच वेळेस केलं तर व्हिडिओ मोठा होतो म्हणून आपण दोन भागात केला. तर काल तीन ओव्या पाहिल्या, चौथी ओवीचा आपण अभ्यास करणार आहोत. तर ही चौथी ओवी सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांना एक विनंती, हे जे यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी असं एकदा लिहा. तर चौथं कडवं जे आहे की नामामृत गोड वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवन कळा. नामामृताचं जे महत्त्व म्हणजे नामा महात्म्य जे भगवंत ज्ञानेश्वर माऊली सांगतात आहे की नामामृत गोडी, नाम हेच अमृत मानलेलं आहे. अमृत जे समुद्र मंथनातून निघालं ते पिल्याने माणूस अमर होतो, त्याची सर्व दुःख कष्ट नाहीसे होतात असं पुराणामध्ये सांगितलं. आणि मग नाम हेच अमृत असेल तर नाम घेतल्यावर हा अनुभव येतो का? तर हो, खरंच येतो. तुम्ही तुकाराम महाराजांचा अनुभव घ्या, नामदेव महाराजांचा अनुभव घ्या, की त्यांना मनात आलं ते अनेक सिद्धी प्राप्त करू शकले असते, पण त्याच्यामागे ती धावले नाही. त्यांना जो नामस्मरणाचा आनंद होता, कीर्तनाचा आनंद त्यांना मिळत होता, त्या आनंदापुढं दुसरं कोणतंही सुख त्यांना मोठं वाटत नव्हतं. ही मोठी गोष्ट आहे की प्रत्येकाला कोणतं सुख आहे हे प्रत्येकाची भावना वेगळी असते. कोणाला आपल्याकडं खूप पैसे असले की सुख वाटतं, काहींना आपली तब्येत छान असली की सुख वाटतं, काहींना आपले बाबा अनेक शेतीला शेती शेतीला सोडत सोडत गेलं खूप शेती असली की आनंद वाटतो, काहींना राजकारणात सत्ता असली की आनंद वाटतो, त्याच्यासाठी ते जीवाचा आकांत करतात. पण जे खरे भक्त आहेत, ज्यांना खऱ्या आनंदाची इच्छा आहे, त्यांना नामामृतातच गोडी वाटते. कारण ते सदानंद चितका चितकाळ टिकणारा तो अनंत काळ टिकणारा आनंद आहे. बाकीचा आनंद कसा, पैसा आहे म्हणून सुख वाटतं, गेला की दुःख वाटतं. सत्ता आहे म्हणून वाटतं, पाच वर्षांनी इलेक्शनमध्ये हारला की खूप दुःख होतं. तसं नामामृताचं होत नाही, ते कोणी हिसकावून घेऊ शकत नाही. ते आपल्या हृदयात राहतं आणि हृदयातला आनंद हा सर्वोत्तम असतो, तो कोणी हिरावून घेऊ शकत नाही. आलं का नाही? आणि खरा आनंद जो आहे हा जेव्हा हृदयामध्ये होतो तोच आनंद आपल्याला अत्यंत शांत करून टाकतो, सगळ्या दुःखाचा विसर करायला लावतो, कोणाबद्दल राग लोभसुद्धा राहत नाही. तुकाराम महाराज सांगतात, जिव्हे गोड तीन अक्षरांचा रस.
तीन अक्षर म्हणजे कोणतं? रामकृष्ण हरी. अमृत जयास फिके पुढे, अमृतसुद्धा त्याच्या पुढं फिक्कं पडेल इतकं त्या रामामृतामध्ये, रामकृष्ण हरी जपामध्ये गोड आहे. गोड हे गोमटे अमृताची वाढ, तेला कैवाड माझ्याची. म्हणून मी काय केलं की या अमृताचाच स्वाद घ्यायला सुरुवात केली, त्याच्यामुळे माझ्या आनंदामध्ये अतिशय वाढ झाली. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवन कळा. मग जे वैष्णव आहेत म्हणजे जे विठ्ठलाचे भक्त आहेत किंवा भगवंत, ते रामकृष्ण हरी म्हणतात. जे शिवाचे भक्त आहेत ओम नमो शिवाय म्हणते, ते गणपतीचे भक्त आहेत ते ओम गणपती नमः. तुम्ही कोणताही देव निवडा, कोणत्याही देवाचं नामस्मरण तुम्ही करा. नामस्मरण करा म्हणजे काय, त्याची आठवण ठेवतो आपण. त्याचं नामस्मरण करताना काय होतं, ती मूर्ती आपोआप आपल्या डोळ्यासमोर यायला लागते. सतत उच्चार उच्चार केल्यामुळे जिभेला सवय लागते की ते नामस्मरण घ्यायला. नामस्मरण घ्यायला सुरुवात झाली की आपोआपच शरीरातले जे मोह, माया, ममता, द्वेष, षडगुण जे आहेत हे हळूहळू कमी व्हायला लागते आणि मग आपल्याला आनंद द्विगुणित व्हायला लागतो. आता योगिया साधली जीवन कळा, म्हणजे योगी माणसाला सुद्धा काय असतं की त्यांचं एक ध्येय असतं की मोक्ष मिळवायचं, परमेश्वराचं दर्शन करून. मग लोक पूर्वीच्या काळी बारा वर्ष आपण पुराणामध्ये वाचतो, त्यांनी बारा वर्ष तपश्चर्या केली आणि त्याला देव प्रसन्न झाला. आपल्याला आता आहे का तसं शक्य नाही. योगी साधली जसं योगीला सुद्धा ते काय झालेलं आहे की नामस्मरणामुळं ती शक्ती त्याला प्राप्त झाली की त्याला भगवंताचं दर्शन लवकर मिळू शकतं. पाचव्या ओळीकडं आपण कडव्याकडं वळूया. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदा. ज्ञानेश्वरांनी नामासाठी जे दोन भक्त प्रसिद्ध आहेत त्यांचं दाखला दिलेला आहे की सत्वर उच्चार प्रल्हाद बिंबला. प्रल्हाद कोण आहे? हिरण्यकश्यपू नावाच्या राक्षसाचा मुलगा. राक्षस कुळात जन्माला येऊन सुद्धा त्याला विष्णूबद्दल अत्यंत भक्ती होती. बाप विष्णूचा एक नंबरचा शत्रू आणि हा विष्णूचा एक नंबरचा भक्त. आता असं का झालं असेल बरं? तर नारद मुनींची सत्संगत. आपण पहिलं संगतीचं परिणाम पाहिलं की साधूंच्या संगतीत का जायचं, तर आपल्या जीवनाचं कल्याण होतं. भक्त प्रल्हाद नारद मुनीच्या संगतीत आल्यामुळं, म्हणजे आई त्याची जेव्हा गरोदर होती तेव्हा ती नारद मुनींच्या आश्रमात राहिली. तर ते नारद मुनी जे नारायण नारायण म्हणत ते पोटामध्ये त्याने ऐकल्यामुळे त्याला सुद्धा भगवंताची गोडी लागली. साधूचे संगती तरुणोपाय काय आहे तर हा त्याचा दाखला. तर राक्षस कुळात जन्मून सुद्धा भक्त प्रल्हाद केवळ भगवंताच्या नामस्मरणामुळे श्रेष्ठ भक्त ठरले.
विष्णूचा लाडका भक्त ठरला. कशामुळे झाला तो? तर भगवंताचं सतत नामस्मरण केल्यामुळं, त्याची सतत आठवण केल्यामुळं. तो पाहिलं ओम नमो भगवते वासुदेव तो कायम मंत्र म्हणत असे. त्याच्यासाठी भगवंताला नरसिंह अवतार घ्यावा लागला. ते किती श्रेष्ठ भक्त असेल नाही का? एखाद्या भक्तासाठी परमेश्वराला अवतार घ्यावा लागतो आणि त्याचं रक्षण करावं लागतं, म्हणजे तो किती श्रेष्ठ भक्त झाला तो केवळ नामस्मरणामुळे झाला. दुसरं जे आहे की उद्धव श्रीकृष्णाचा सखा, त्याचा नातेवाईक, पण श्रीकृष्णाचा अत्यंत भक्त. पण तुम्ही जेव्हा पाहिलं की श्रीकृष्ण निजधामाला चालले होते तेव्हा त्यांनी उद्धवाला जो उपदेश केला तर मग उद्धव गीता असं म्हणतात. एकनाथ महाराजांच्या तुम्ही जर ते पाहिलं हे त्याच्यामध्ये फार सुंदर वर्णन त्यांनी उद्धवाला जे उपदेश केला त्याचा आहे. मग निजधामाला जाण्यापूर्वी आपला भाऊ, मुलगा, बायको कोणालाही न जवळ बोलवता उद्धवालाच का बोलवलं? तर ते त्याचा पुण्यकर्म आहे, कारण तो सतत भगवंताचं श्रीकृष्णाचं नामस्मरण करत असे, अत्यंत श्रद्धा. आता नामस्मरण करायचं तर श्रद्धा हवी, म्हणजे आपण जे नाम घेतो त्या नामामध्ये ताकद आहे असं आहे. आता अनेक लोक जे चमत्कार करतात, काय करतात, डोक्यावर हात ठेवतात, भगवंताचं नाव घेतात, देवाचं कल्याण होतं, तर होतं नाही का? तर ती शक्ती तुम्हाला सुद्धा प्राप्त होऊ शकते. म्हणून एकच नियम करायचा, मग एक तासभर मी रोज नामस्मरण करेल. सलग तासभर नाही जमत, सकाळी पंधरा मिनटं, दुपारी पंधरा मिनटं, रात्री पंधरा मिनटं, एवढं तर करू शकतो. स्वयंपाक <coughs> स्वयंपाक करता करता देवाचं नाव घ्या. तुम्ही जेव्हा स्वयंपाक करता करता देवाचं नाव घेता तो स्वयंपाकसुद्धा प्रसाद होऊन जातो. <coughs> ऑफिसला जाता जाता गाडीवर चालले, देवाचं नामस्मरण करत चला. आंघोळ करता करता देवाचं नामस्मरण करा. नामस्मरण करायला काळ वेळाचं कसलंही बंधन नाही. मी तुम्हाला मागं एका याच्यामध्ये सांगितलं, खाता जेवता सुखी होत, नामस्मरण सोडू नये. चांगला प्रसंग आला, श्रीमंत झाला तरी नामस्मरण सोडू नये. दशा अथवा अवदशा, किती वाईट प्रसंग आला तरी नामस्मरण सोडू नये. नामस्मरणाने देह पवित्र होतो, मनातल्या वासना नष्ट होतात आणि आपल्याला भगवंताची प्राप्ती होते. पण ज्ञानेश्वर माऊलींनी ही दोन उदाहरणं आपल्याला इथं दिलेली आहेत की सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधळा कृष्णदात. या दोघांना सुद्धा भगवंताचा लाभ झालेला आहे केवळ त्यांच्या नामस्मरणामुळे. आणि शेवटचे जे सहावं कडू ओवी आहे ती आपण पाहूया. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाण.
फार सुंदर ज्ञानेश्वर माऊली वर्णन केलेलं आहे की ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, नाम घेणं फार सुलभ आहे, पण ते घेणारं मात्र फार दुर्लभ आहे. जे सगळ्यात सोपं आहे ते लोक सोडतात आणि जे अवघड आहे ते करायला जातात, नाही का? <clears throat> म्हणजे रोज नामस्मरण करणं किती सोपं आहे, पण मग लोक काय ते आळणी एकादशी करतील, नंतर काय प्रदोष करतील, उपवास करतील, चतुर्थी करतील, काही पायी पायीच जातील, काही दंडवत घालत जातं, पण नियम करतो मी <clears throat> अकरा वेळा दर्शनाला येईल. हे सगळे मनाचे खेळ आहेत. कोणीतरी सोडलेलं ते पिल्लू असतं की मी जाऊन आलो, माझं काम झालं झालं असेल, पण तुम्हाला ज्यांना हे शक्य नाही त्यांनी इतर कुठल्या गोष्टीचा शारीरिक, आर्थिक, मानसिक त्रास करून घेण्यापेक्षा भगवंताचं नामस्मरण जे सोपं आहे ते करा. <clears throat> Namdev महाराजांसुद्धा हा प्रश्न पडला होता. नामदेव सांगितलं, अमृताहुनी गोड देवा नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा काबा नाही. खूप गोड आहे तुझं नाव, पण माझं मन मात्र घ्यायला तयार नाही. जर नामदेव महाराजांना हा प्रश्न पडला तर आपल्यासारख्या सामान्य माणसाला तर नक्कीच पडेल. <coughs> तुकाराम महाराज सांगतात एका याच्यामध्ये, नोहे गुरुदास संसारिया, वैराग्य तरी भेने कापे विषया, तैसे नाम नव्हे पंढरीराया, जया सायासन लगती. तुम्ही पहा, उपास करायचा तर शारीरिक त्रास होतो, पायी तीर्थयात्रा करायचा शरीराला त्रास होतो, दानधर्म करायचा आपल्या पैशाचं नुकसान होतं, नाही का, यज्ञयाग करायचा काळ वेळ येतो, तर हे करूनही होईलच का नीट नाही. अन्नदान करायचं, दान करायचं, सुपात्रदान पाहिजे, शरीराने साथ दिली पाहिजे. पण नाम जपायला तुम्ही झोपल्या झोपल्या करू शकता, इतर काम करता करता नामस्मरण करू शकता, इतकं सोपं आहे. हाच प्रश्न भग उद्धवाला भगवान श्रीकृष्णाला विचारला, ऐशी तुझी सुलभ भक्ती तरी अवघेची भक्ती का न करत? उद्धव महाराज विचारता श्रीकृष्णाला की देवा, तुझी सुलभ इतकी भक्ती आहे की तू पावतो त्या भक्तीला, लोक का नाही करत? भगवान श्रीकृष्ण सांगतात, देव म्हणे भाग्य विन माझी भक्ती न घडे निश्चिती उद्धवा. म्हणजे भक्ती करायला सुद्धा आपल्याला भाग्य असावं लागतं.
कोणी उठलं नामस्मरण करायला असं होत नाही. नामस्मरण करायला सुरुवात केली की त्याचं मन अस्वस्थ होतं, कधी उठतो बंद करतो असं होतं. तुम्ही कीर्तनाला एक दिवशी जा, प्रवचनाला जा, एक दहा पाच लोकं असतात, ते पाच दहा मिनटं बसले की वळवळ वळवळ करायला लागतात, कधी उठून जातो आणि जातो. विचारतात जाऊ का महाराज? जा. ऐकवतच नाही देवाचं नामस्मरण, देवाच्या लीला ऐकवतच नाही. म्हणजे इतकं त्या शरीरामध्ये पाप भरलेलं असतं <clears throat> की आपल्याला देवाचं नामस्मरण ऐकायला सुद्धा त्रास होतो. मग आपल्याला नामस्मरण करायचं आणि देव पाहायचं काय केलं पाहिजे? पहिलं ते शरीरातलं पाप नाहीसं केलं पाहिजे, नाही का? मग हळूहळू आपण नामस्मरण न कंटाळता करत राहिला की हळूहळू शरीर शुद्ध होत जातं आणि शरीर शुद्ध व्हायला लागलं की मग आपल्याला त्याची गोडी लागायला लागते. नारळामध्ये पाणी आहे, गोड आहे, पण वरती कवच आहे जाड, ते फोडल्याशिवाय <clears throat> आतलं गोड खोबरं आपल्याला मिळत नाही. त्याचा भगवंत हृदय येतो, तो दिसेल कधी? तर या शरीरावर जे पाप चिकटलेलं आहे ते नाहीसं झालं की आपल्याला भगवंत दिसायला लागेल. तर सर्वांनी नामस्मरणाचा अनुभव गोड घ्यावा. आज आपण आठवा अभंगाचं समाप्ती इथं करतो, उद्या नववा अभंगाचं प्रवचन होईल. सर्वांनी नित्यनेमाने ऐकावं, थोडंसं पाहिलं सोडून दिलं असं करू नये, कारण याच्यातूनच तुम्हाला नामस्मरणाची गोडी लागेल. राम कृष्ण हरी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.